मित्रांनो, ही कथा छत्तीसगडमधील सैंधव गावातील आहे. त्या गावामध्ये एक गरीब कुटुंब राहत होते. त्या कुटुंबामध्ये दिनेशराव आपली बायको आणि आपल्या दोन मुलांसह राहत होते. मोठा मुलगा, त्याचे नाव निलेश होते आणि दुसरा मुलगा दुसरी मुलगी, तिचे नाव राणी होते. दिनेशरावांकडे फार शेतीसुद्धा नव्हती, म्हणून ते इतरांच्या शेतामध्ये जाऊन मजुराचं काम करून जे काही पैसे मिळत होते त्या मिळणाऱ्या पैशांवर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. पण असे असले तरी त्यांची बायको त्याच्या बरोबरीने इतरांच्या शेतात जाऊन मजुरीचं काम करायची. त्यामुळे ते छोटंसं कुटुंब मजुरीचं काम करत असताना सुद्धा खूप आनंदात राहत होते. दिनेश रावांच्या मुलाचं वय आता सतरा वर्ष होते, ज्याचे नाव निलेश होते आणि तो मुलगा शिक्षण घेत होता. आणि दिनेश रावांची मुलगी, जिचं नाव राणी होतं, तिचं वय अकरा वर्ष होतं, ती सुद्धा शिकत होती. दिनेशराव आणि त्यांची बायको शेतमजुरीचं काम करून आपला घर खर्च आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च करत होते. एक दिवस दिवन दिनेश रावांची मुलगी राणीच्या पोटामध्ये दुखू लागते, म्हणून दिनेश रावांचा मुलगा निलेश मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन पोटदुखीवरची गोळी घेऊन येतो आणि आपल्या बहिणीला राणीला देतो. ती गोळी घेतल्यानंतर तिच्या पोटात दुखायचं तर थांबते, पण काही वेळ दुखणं थांबल्यानंतर पुन्हा एकदा राणीच्या पोटात दुखू लागतं. जवळपास सात दिवस सतत राणीच्या पोटामध्ये दुखत होते आणि आता तिचं दुखणं एवढं वाढलं होतं की राणी ते दुखणं सहन करू शकत नव्हती. राणीची अशी अवस्था पाहिल्यानंतर दिनेशराव आपला मुलगा निलेशला सोबत घेऊन दोघेही राणीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. हॉस्पिटलमध्ये जेव्हा राणीला नेण्यात आलं तेव्हा डॉक्टर म्हणतात की तुमच्या मुलीला काय झालं आहे? तेव्हा दिनेशराव म्हणतात की मागच्या सात आठ दिवसापासून हिच्या पोटामध्ये खूप दुखत आहे. गोळी खाल्ली की काही वेळ दुखायचं बंद होतं, पण काही तासानंतर काही वेळानंतर दुखणं पुन्हा चालू होतं. तेव्हा डॉक्टर म्हणतात की चला आपण हिची सोनोग्राफी करूया, त्यानंतर आपल्याला समजेल की नक्की हिचं पोट कशामुळे दुखत आहे, कशामुळे तिला त्रास होत आहे. त्यानंतर सोनीची राणीची सोनोग्राफी करण्यात येते. पण जेव्हा सोनोग्राफीचे रिपोर्ट येतात तेव्हा डॉक्टर दिनेश रावांना आणि निलेशला जे काही सांगतात ते ऐकून त्यांच्या दोघांनाही घाम फुटतो. डॉक्टर म्हणतात की तुमची मुलगी राणीची किडनी खराब झाली आहे आणि तिची किडनी जर दहा दिवसांमध्ये बदलली नाही तर तिचा मृत्यू होईल. हे ऐकल्याबरोबर दोघा बाप लेकांचे शरीर थरथर कापू लागले. दिनेशराव घाबरलेल्या अवस्थेत डॉक्टरांना म्हणतात, डॉक्टर साहेब आता काय करायला हवं? तर डॉक्टर म्हणतात की हिची किडनी बदलावी लागेल, पण त्यासाठी किडनी देणारा कोणीतरी भेटायला हवा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, त्या माणसाची किडनी तुमच्या मुलीला चालणारी हवी, त्यासाठी काही टेस्ट आहेत. हे सर्व ऐकून दिनेशराव अजूनच घाबरून गेले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही घाबरू नका, फक्त हे करण्यासाठी आठ लाख रुपये खर्च होईल.
त्या आठ लाख रुपयांची व्यवस्था तुम्ही करा आणि जेवढं लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही हे पैसे जमा करा, नाहीतर तुमच्या मुलीला मुलीचा जीव वाचवणं कठीण होईल. पण दिनेशराव एक शेतमजूर होते, त्यांच्याकडे एवढे पैसे नव्हते. म्हणून दिनेशराव म्हणाले, डॉक्टर साहेब, आमच्याकडे एवढे काही पैसे नाहीत, मग आम्ही काय करू शकतो? तेव्हा डॉक्टर म्हणतो, तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे ना, आहे का? तेव्हा दिनेशराव म्हणतात, तेही नाही, आमच्याकडे आयुष्यमान कार्ड नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला जर आवडत असेल तर कथेला लाईक करा आणि कथा पूर्ण ऐकल्यानंतर कथा कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तेव्हा डॉक्टर म्हणतात की आम्ही तुमच्या मुलीच्या नावाचे आयुष्यमान कार्ड तयार करून देतो. ते कार्ड तयार झाल्यानंतर तुमच्या मुलीवर मोफत उपचार होतील, पण त्यासाठी काही पैसे लागतील, तेवढे मात्र पैसे जमा करा. डॉक्टरांचे असे बोलणे ऐकल्याबरोबर दिनेशराव आणि त्यांचा मुलगा निलेश दोघांच्याही जीवात जीव आला. त्यानंतर दिनेशरावांची मुलगी राणीच्या नावाने आयुष्यमान कार्ड बनवण्यात आलं. मग ऑपरेशनची प्रक्रिया सुरू होते. राणीला ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्यात येतं. तिथे तिच्या किडनीचे ट्रान्सप्लांट केले जातं. पण ऑपरेशन दरम्यान राणीचा मृत्यू होतो. ही बातमी मिळताच पूर्ण कुटुंब दुःखाच्या सागरात बुडून जाते. काही वेळानंतर दिनेशराव आणि त्यांचा मुलगा निलेशच्या हातामध्ये मृत राणीचं शरीर देण्यात येतं. तेव्हा तिच्या पोटावर ऑपरेशनचे टाके लावलेले असतात. हे पाहिल्याबरोबर दिनेशराव आणि निलेश यांना दोघांनाही खूप राग येतो. पण काय करणार, देवाची मर्जी समजून सर्व गोष्टी सहन ते करतात. पण दिनेशरावांचा मुलगा निलेशच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते. त्याला समजत नव्हते की काही तासांपूर्वी त्याची चालणारी फिरणारी बहीण चालणारी फिरणारी बहीण आता लगेचच एक मृतदेह बनली आहे आणि तिच्या मृतदेहावर सुद्धा टाके लावण्यात आलेले आहेत. पण गरिबीमुळे कोणावर कितीही शंका आली तरी माणूस तोंड उघडू शकत नव्हता, कारण त्याला माहीत असते आपण कितीही आरडाओरडा केला तरी आपल्या आरडाओरडाने काहीच फरक पडणार नाही, फायदा होणार नाही. याच विचाराने दिनेशराव आणि त्यांचा मुलगा निलेश दोघेही राणीवर अंतिम संस्कार करतात आणि काहीही नाही बोलत. सर्व विधी पूर्ण झाल्यानंतर दिनेशराव पुन्हा आपलं शेतमजुरीचे काम चालू करतात, कारण एक दिवस जर मजुरी केली नाही तर दुसऱ्या दिवशी घरात खायला मिळणार नाही, अशी त्यांची इतकी गरिबीची हलाखीची परिस्थिती होती. म्हणून ते आपल्या मुलीचं दुःख धरून न बसता कामाला लागतात. तर निलेश आपल्या बहिणीच्या जाण्याने दुःख जाण्याचं दुःख हृदयामध्ये बाळगून अभ्यासाला लागतो. पण आपल्या बहिणीच्या जाण्याने निलेशचं लक्ष अभ्यासात लागत नव्हतं. त्याच्या मनात सतत हाच प्रश्न येत होता की माझ्या बहिणीबरोबर नक्की काय झालं. म्हणून तो आपल्या मनात निर्माण झालेले प्रश्न या प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी पुन्हा त्याच हॉस्पिटलमध्ये जातो आणि लपून छपून निलेश चौकशी करू लागतो. तो त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असणाऱ्या पेशंटकडे जाऊन त्यांची चौकशी करत होता, तर कधी त्या पेशंटसोबत असणाऱ्या माणसाबरोबर चर्चा करून त्या हॉस्पिटलविषयी काही माहिती मिळते का ही शोधण्याचा प्रयत्न करत होता.
जेव्हा त्याने चौकशी केली तेव्हा त्याला समजले की जेव्हा त्याच्या बहिणीचा मृत्यू झाला त्याच दिवशी काही तासाने दुसऱ्या एका माणसाचा सुद्धा मृत्यू झाला होता. तेव्हा निलेश त्या माणसाचा मृत्यू झाला होता त्या माणसाच्या घराचा पत्ता त्या हॉस्पिटलमधूनच मिळवतो आणि मग त्या माणसाच्या घरी जातो. जेव्हा निलेश त्या माणसाच्या घरी जातो आणि त्याच्या कुटुंबातील लोकांसोबत चर्चा करतो तेव्हा चर्चा दरम्यान त्याला एक अशी गोष्ट समजते जी गोष्ट ऐकल्याबरोबर निलेशला मात्र घाम फुटतो. त्याच्या बहिणीचा जसा ऑपरेशन करताना मृत्यू झाला होता तसाच मृत्यू त्या माणसाचा सुद्धा झाला होता. त्या माणसाच्या घरी गेल्यानंतर निलेशला समजले होते की सुरुवातीला त्या माणसाचीही सोनोग्राफी करण्यात आली होती आणि सोनोग्राफी केल्यानंतर त्याला सुद्धा किडनी खराब झाली आहे असं सांगण्यात आलं होतं आणि मग त्याचा आयुष्यमान कार्ड तयार करूनच त्याच्यावर उपचार करण्यात आले होते आणि ऑपरेशन करतानाच त्या माणसाचा सुद्धा मृत्यू झाला होता. आता हळूहळू निलेशला सर्व गोष्टी लक्षात येत होत्या. त्यामुळे तो अजून माहिती गोळा करतो. खूप माहिती गोळा केल्यानंतर त्याला समजतं की या हॉस्पिटलमध्ये असे खूप सारे लोक येतात. त्याच्यामध्ये कोणाच्या पोटात दुखत असतं तर कोणाच्या हातपाय दुखत असतात तर कोणाचं डोकं दुखत असतं. पण अशा येणाऱ्या प्रत्येक माणसाला वेगवेगळी कारणं देऊन त्यांची सोनोग्राफी केली जाते आणि त्यांना तुमची किडनी खराब झाली असं सांगण्यात येतं. त्यातील काही लोकांचं ऑपरेशन यशस्वी होतं, पण काही लोकांचे ऑपरेशन करत असतानाच त्या लोकांचा मृत्यू होतो. आणि अजून माहिती गोळा केल्यानंतर समजते की ज्या माणसाचा मृत्यू होतो त्या माणसाच्या दोन्ही किडन्या हॉस्पिटलवाले काढून घेतात. ही गोष्ट त्याला समजल्यानंतर त्याला खूप जास्त राग येतो, कारण त्या डॉक्टरांनी आणि हॉस्पिटलमधल्या त्यांच्या सहकाऱ्यांनी मिळून अशा प्रकारे कितीतरी लोकांचा जीव घेतलेला असेल, किती लोकांच्या किडन्या काढल्या असतील आणि किती लोकांच्या किडन्या काढण्यासाठी आयुष्यमान कार्ड करण्याचं नाटक करून लाखो रुपये आपल्या खिशामध्ये घातले असतील. या सर्व गोष्टीचा विचार करून त्याला खूपच राग येत होता. त्यामुळे निलेशने आता मनाशी पक्के ठरवतो की तो मी या हॉस्पिटलमधील डॉक्टरांचा आणि हॉस्पिटलचा भांडाफोड करणारच. कारण निलेशने प्रत्येकाला प्रत्येकाच्या दुःखाला स्वतःचं दुःख मानत होता. त्याला झालेल्या दुःखाला तो कधीच विसरला नव्हता. आपल्या बहिणीचा ज्या प्रकारे मृत्यू झाला होता ती घटना तो कधीच विसरू शकला नाही, विसरला नाही. सर्वात जास्त मोठं दुःख त्याला त्याच्या बहिणीच्या जाण्याने झालं होतं. त्यामुळे ते दुःख तर तो कधीच विसरू शकत नव्हता. त्याचं शिक्षण पूर्ण होऊन जेव्हा दोन वर्षानंतर निलेशचे I P S पूर्ण झाल्यानंतर खऱ्या अर्थाने कलेक्टरच्या पदावर जेव्हा निलेश आपल्या शहरात आला तेव्हा त्याला सर्वात अगोदर जे काम करायचं त्यांनी ठरवलं होतं त्या कामाला त्यांनी सुरुवात केली. निलेश आता कलेक्टर बनून आपल्या शहरात कलेक्टरचा कार्यभार सांभाळत होता. तेव्हा त्याने त्याच्या हाताखाली जेवढे अधिकारी काम करत होते त्या प्रत्येकाला काम करायला लावले होते. कलेक्टर निलेश सर्वात अगोदर त्या पोलिसांकडे गेला.
त्याने त्याची तक्रार लिहून घेतली नव्हती. तिथे गेल्यानंतर कलेक्टर निलेश त्याला म्हणाला, आजपासून जवळपास सात वर्षांपूर्वी मी इथे माझ्या बहिणीची तक्रार घेऊन आलो होतो. तिची अवस्था खूपच वाईट झाली होती. तिला तिचा जीव गमवावा लागला होता. परंतु तू ती तक्रार लिहून घेतली नाहीस. तेव्हा तो पोलीस म्हणाला, मी काय करू की मी दबावाखाली काम होतो दबावाखाली काम करत होतो. इथले एस पी साहेब सांगतात तसंच आम्हाला करावंच लागतं आणि त्या हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि सर्व प्रशासक सर्व मोठमोठ्या अधिकारी लोकांना अशीच लाच देऊन आपल्या मुठीत ठेवत होते. त्यामुळे आम्ही आमचे तोंडच उघडू शकत नव्हतो. सर्वांना खूप पैसे दिले जायचे, त्यामुळे इथे कोणीच आपलं तोंड उघडत नव्हता. तेव्हा कलेक्टर साहेबांनी सर्वात अगोदर त्या पोलिसाला अपमानित करून त्याला निलंबित केले. त्याच्यावर लाच घेतल्याच्या आणि इतर काही गुन्हे दाखल करून पूर्ण शहरात त्याची बदनामी केली. त्यानंतर एक एक अधिकाऱ्यावर कारवाई होत गेली. त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करून पूर्ण शहरातून त्यांची दिंड दिंड काढण्यात आली. त्यानंतर कलेक्टर साहेब त्याच हॉस्पिटलमध्ये परत एकदा पोहोचले. पण ह्या वेळेला कलेक्टर साहेब कलेक्टर बनून नाही तर वेश बदलून त्या हॉस्पिटलमध्ये गेले होते. आज कलेक्टर साहेब एका पेशंटच्या वेशात त्या हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांना म्हणाले, डॉक्टर साहेब, माझ्या पोटामध्ये खूप दुखत आहे. सात वर्षापासून तोच डॉक्टर त्या हॉस्पिटलमध्ये काम करत होता, ज्या डॉक्टरांनी कलेक्टर साहेबांच्या बहिणीचं ऑपरेशन केलं होतं. कलेक्टर साहेब त्या डॉक्टरांना म्हणाले की माझ्या पोटात दुखत आहे. तेव्हा तो डॉक्टर लगेच म्हणाला की किती दिवसापासून तुमच्या पोटात दुखत आहे? कलेक्टर साहेब म्हणाले, साधारण सात दिवसापासून माझ्या पोटामध्ये दुखत आहे. त्यावर तो डॉक्टर म्हणाला, आपण तुमची सोनोग्राफी करून घेऊया, मग आपल्याला समजेल की नक्की तुमचं पोट कशामुळे दुखत आहे आणि तुम्हाला कोणता आजार झाला आहे. आता कलेक्टर साहेबांची सोनोग्राफी करण्यात आली. तेव्हा त्यांना सांगण्यात येते की तुमची किडनी खराब झाली आहे. जर किडनी बदलली नाही तर फक्त पंधरा दिवसामध्येच तुमचा मृत्यू होऊ शकतो. तेव्हा पेशंटच्या वेशातले कलेक्टर साहेब म्हणतात की माझ्याकडे जास्त पैसे नाहीत, या ऑपरेशन ऑपरेशनसाठी किती पैसे लागतील? तेव्हा तो डॉक्टर म्हणतो की हे ऑपरेशन करण्यासाठी जवळपास दहा लाख रुपये लागतील. पण कलेक्टर साहेब म्हणतात, माझ्याकडे तर एवढे पैसे नाही आहेत, मग माझे काय होणार, मी असंच मरणार का? तेव्हा तो डॉक्टर म्हणतात, तुमच्याकडे आयुष्यमान कार्ड आहे का? तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात, हो, माझ्याकडे आयुष्यमान कार्ड आहे. तेव्हा तो डॉक्टर म्हणतो की आयुष्यमान कार्ड असल्यामुळे तुमचे अगदी मोफत ऑपरेशन होऊ शकते, तुम्ही ऑपरेशनची तयारी करा. तेव्हा कलेक्टर साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही माझे ऑपरेशन करा. त्यानंतर काहीच वेळ वेळामध्ये कलेक्टर साहेबांना ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्यात येते. आता डॉक्टर ऑपरेशन करण्यासाठी कलेक्टर साहेबांना गुंगीचं इंजेक्शन देणार होतेच तेवढ्यातच कलेक्टर साहेब आपली बंदूक काढून त्या डॉक्टरच्या डोक्याला लावतात आणि म्हणतात की आता तुझं भांडं फुटलेलं आहे, तुझे आता सर्व काळे धंदे बाहेर आले आहेत. मी या जिल्ह्याचा कलेक्टर आहे आणि मी तुला रंगे हात पकडले आहे. तेव्हा डॉक्टर लगेचच म्हणतो, अहो साहेब मला माफ करा, मी तुम्हाला ओळखले नाही, पण तुम्ही चिंता करू नका, तुम्ही या शहरामध्ये नवीन आला आहात. तुमच्या अगोदर जे कलेक्टर साहेब होते त्यांना मी बरोबर त्यांचा हिस्सा देत होतो. तुम्ही काही चिंता करू नका हो, तुम्ही शांतपणे तुमच्या घरी जा, तुमचा हिस्सा बरोबर तुमच्याबरोबर पोहोचेल. डॉक्टर कलेक्टर साहेबांना लाच देण्याची गोष्ट करत होता. डॉक्टर कलेक्टर साहेबांना त्याचे तोंड बंद ठेवण्यासाठी सांगत होता, पण हे कलेक्टर साहेब भ्रष्टाचार करणाऱ्यातले नव्हते. कलेक्टर साहेब त्या डॉक्टरला अगदी समजावून सांगत होते की कदाचित तू मला ओळखलं नाहीस, मी तोच आहे ज्याच्या बहिणीचे सात वर्षापूर्वी तू ऑपरेशन केलं होतंस आणि ऑपरेशन करून माझ्या बहिणीच्या तू दोन्ही किडन्या काढल्या होत्यास. त्याच ऑपरेशन दरम्यान माझ्या बहिणीचा मृत्यू झाला होता. मी त्याच बहिणीचा भाऊ आहे जो आज कलेक्टर बनून तुझ्यासमोर उभा आहे. कलेक्टर साहेबांचे अशा प्रकारचे बोलणे ऐकून बोलणे ऐकल्यावर तिथे उपस्थित सर्व कर्मचाऱ्यांच्या पायाखालची जमीनच सरकून जाते. त्यानंतर लगेचच कलेक्टर साहेब आपल्या पूर्ण टीमला त्या हॉस्पिटलवर छापा मारण्यास सांगतात. त्या डॉक्टरसहित सर्व कर्मचाऱ्यांना अटक करून त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. आता पूर्ण शहरामध्ये ते करत असलेल्या वाईट कृत्याची बातमी वाऱ्यासारखी पसरते, कारण त्याच हॉस्पिटलमध्ये काही लोकांच्या किडन्या काढून ठेवण्यात आल्या होत्या. मित्रांनो, खरं तर ही एक सत्य घटना आहे, परंतु या कथेतील सर्व पात्रे ठिकाणे बदललेली आहेत. बिहारमध्ये एका हॉस्पिटलमध्ये आयुष्यमान कार्डच्या आधारे तिथे येणाऱ्या पेशंटच्या आर्थिक परिस्थितीचा फायदा घेत त्यांच्यावर उपचार करण्याच्या बहाण्याने कधी कोणत्या पेशंटची एक किडनी काढून घेण्यात येत असे, तर कधी चांगल्या किडन्या असतील तर दोन्ही किडन्यासुद्धा काढण्यात येत असायच्या. परंतु एक किडनी काढली काय किंवा दोन काढल्या काय, त्या पेशंटला आपला जीव गमवावा लागत होता. हे सर्व करत असताना त्या पेशंटची घरची परिस्थिती, त्याच्या मागे पुढे कोण आहे, या सर्व गोष्टींचा विचार करूनच हे वाईट कृत्य केलं जात होतं. हे सर्व करत असताना गरीब लोकांना खूपच घाबरवण्यात येत होते. जर तुम्ही ऑपरेशन केलं नाही तर मरून जाल. त्यामुळे भीतीने गरीब लोक ऑपरेशन करून घेण्यास तयार होत होते, कारण त्यांना एका बाजूने असं वाटत होते की ऑपरेशनसुद्धा अगदी मोफत करण्यात येत आहे, फक्त आपल्याला आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठीच काही पैसे खर्च करावे लागतील. त्यामुळे अगदी खुशीने गरीब लोक आपल्या कष्टाने कमवलेले पैसे आयुष्यमान कार्ड बनवण्यासाठी त्या हॉस्पिटलमध्ये देत होते. त्यामुळे त्यांच्याकडे असणारी जमापुंजी ते कार्ड बनवण्यासाठी खर्च करत होते. एवढं करूनसुद्धा आपला जीव जाणार आहे याची मात्र त्या बिचारा गरीब लोकांना शंकासुद्धा येत नव्हती.
बिचारे लोक जीव वाचेल म्हणून डॉक्टर जसे म्हणतील तसं करण्यास तयार होत होते. त्यानंतर आता कलेक्टर साहेब त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांची योग्य ते मग चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याचा आदेश देतात. परंतु या प्रकरणामध्ये पोलीस विभागामधील विभागातील सुद्धा काही कर्मचारी सहभागी होते. त्यांच्यासह हॉस्पिटलमधील कर्मचारी सर्वांना सुरुवातीला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आणि सर्वांना गुन्हेगार बनवून आपल्या शहरामध्ये गुन्हेगाराच्या वेशात फिरवण्यात येते. मित्रांनो, या घटनेतून आपल्याला काय बोध मिळतो? कारण ही अगदी सत्य घटना आहे. छत्तीसगडमधील एका गरीब कुटुंबातील एका मुलाचा जन्म होतो. तो थोडासा मोठा झाल्यानंतर त्याच्या डोळ्यासमोर काही तासापूर्वी त्याच्यासमोर हसणारी खेळणारी त्याची बहीण हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर अचानकपणे ऑपरेशन करत असतानाच तिचा अचानक मृत्यू होतो. हे कसं शक्य आहे? याचाच राग मनात ठेवून निलेशने पुढे त्याचा बदला घेण्याचं ठरवले. आज निलेशने फक्त त्याच्या बहिणीला न्याय मिळवून दिला नव्हता, तर त्या लोकांना अटक होईपर्यंत जवळपास त्या लोकांनी जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास लोकांचा जीव घेतला होता. प्रत्येकाला समोर असेच कारण पुढे करून ऑपरेशन करण्याचं नाटक करून ते वाईट काम करण्यात येत होतं. त्या सर्व लोकांचा बदला निलेशने घेतला होता. त्याच्या बहिणीच्या मृत्यूनंतर त्याचे बाबा आणि निलेश पोलीस स्टेशनमध्ये त्या हॉस्पिटलमधील डॉक्टरांविरोधात तक्रार करण्यासाठी गेले होते. परंतु तासन तास बसून सुद्धा पोलिसांनी त्यांची तक्रार दाखल करून घेतली नव्हती. तसेच कितीतरी लोकांच्या सोबत झाले होते. काही लोकांनी निलेशच्या अगोदर सुद्धा आपल्या कुटुंबातील व्यक्ती अचानक मृत्यू पावल्यानंतर संशय व्यक्त करूनच त्या हॉस्पिटल प्रशासनाविरुद्ध तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशन गाठले होते. परंतु त्यांची सुद्धा कोणीच तक्रार तक्रारी दखल करून घेतली नव्हती. त्याचवेळी निलेश आणि निलेश आपल्या बाबांना म्हणाला होता, बाबा जर असंच असेल तर आपले कोण ऐकून घेईल, कारण सर्वच ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. त्यामुळे आता आपण करायचं तर करायचं काय? तेव्हा निलेशचे बाबा दिनेशराव आपल्या मुलाला म्हणजेच निलेशला सांगतात की सर्वात मोठे अधिकारी एस पी साहेब आहेत, त्यामुळे आपल्याला एस पी साहेबांना भेटूनच सर्व गोष्ट नीट समजावून सांगावी लागेल. खूप दिवस प्रयत्न केल्यानंतर निलेश आणि त्यांच्या बाबांची एस पी साहेबांबरोबर भेट होते. तेव्हा निलेश आणि त्याचे बाबा दिनेशराव एस पी साहेबांना सर्व घटनाक्रम अगदी योग्य पद्धतीने समजावून सांगतात. परंतु एस पी साहेब म्हणतात, तुमच्या मुलीचा जीव तर आता गेला आहे ना, त्यामुळे काही केलं तरी तो काय परत येणार नाही. म्हणून माझा तुम्हा लोकांना एकच सल्ला आहे की तुम्ही जे झालंय ते झालंय, त्या गोष्टीला विसरून जा. उलट मी हॉस्पिटल प्रशासनाला सांगून तुम्हाला काहीतरी पैसे देण्यास सांगतो, ते पैसे घ्या आणि ह्या प्रकरणाची कुठेही वाच्यता करू नका, त्याच्यातच तुमचं भलं आहे. अरे डॉक्टरसुद्धा माणूस असतो, माणूस म्हटला की कधी ना कधी काही चुकी होतेच. मला तुमचं दुःख समजते, पण तुम्हीसुद्धा काही गोष्टी समजून घ्या आणि शांत राहा. तेव्हा निलेश आणि त्याचे बाबजन समजून गेले होते की या प्रकरणामध्ये एस पी साहेबसुद्धा सहभागी आहेत.
खरं तर येथील पूर्ण पोलीस प्रशासन हॉस्पिटलमध्ये घडणाऱ्या सर्व वाईट मोठ्या कृत्यापाठीमागे होते. ते लोक पोलिसांच्या मदतीनेच वाईट कृत्य करत होते. त्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची भीतीसुद्धा वाटत नव्हती. हे ऐकल्यानंतर निलेशला खूपच राग येतो आणि त्या रागातच तो एस पी साहेबांना म्हणतो की तुमच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यामुळेच माझ्या बहिणीचा जीव गेलाय आणि या शहरात अजून कितीतरी लोक आहेत जे आपला जीव गमावत आहेत. तुम्ही कितीतरी कुटुंबाचा आनंद हिरवून घेत आहात, पण एक दिवस तुम्हा सर्वांना या गोष्ट वाईट कृत्याचा वाईट कृत्याचा हिशोब नक्कीच चुकता करावा लागेल. त्यानंतर एस पी साहेब त्या दिनेश राव आणि निलेश राव यांना धक्के मारून आपल्या घराबाहेर काढतात. आता निलेशला खूपच राग आला होता. त्याच्या आतमध्ये आगीच्या ज्वाला भडकत होत्या. त्यामुळे निलेशने आता स्वतःच्या मनाशी पक्के करून ठेवले होते की मी असं काहीतरी करून दाखवेन ज्याने हा भ्रष्टाचार पूर्णपणे संपुष्टात येईल. त्यामुळे निलेशने ठरवलं होते की आपण सर्वात मोठा अधिकारी बनायचे आणि त्यासाठी किती मेहनत करावी लागली तरी तो करेन. आणि एकदा का मी मोठं पद मिळवलं मोठं पद मिळवलं की ह्या सर्व भ्रष्टाचारी लोकांना जेलमध्ये पाठवीन. त्या हॉस्पिटलमधील सर्व डॉक्टर, भ्रष्ट पोलीस सर्वांना मी सर्वांना जेलमध्ये टाकेन. तेव्हा दिनेश राव खूपच मेहनत घेऊन आपल्या मुलाला शिकवतात. त्यांचा मुलगा निलेशसुद्धा खूपच मन लावून आणि मेहनतीने अभ्यास करतो. निलेश बारावीमध्ये खूप चांगल्या मार्क्सने पास होतो आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये पहिला येतो. त्यानंतर तो आपले कॉलेजचे शिक्षण पूर्ण करतो. त्यानंतर I P S बनण्याच्या तयारीला लागतो. तो दिवस रात्र एक करून अभ्यास करत असतो. हा अभ्यास पूर्ण करण्यासाठी तो दिल्लीमध्ये जातो. तिथे गेल्यानंतर सुद्धा तो खूपच मेहनत करून अभ्यास करू लागतो. परंतु हा रस्ता दिसतो तेवढा सहज सोपा नव्हता. त्या रस्त्यामध्ये सुद्धा कितीतरी मोठे अडथळे, अडचणी त्याच्यासमोर आले. पण ती सर्व अडथळे पूर्ण करून त्याने फक्त आपल्या ध्येयाकडे लक्ष केंद्रित केले होते. अशातच त्याने यू पी एस सीचं पहिली परीक्षा दिली, परंतु पहिल्या परीक्षेमध्ये नापास झाला. परंतु तरीसुद्धा त्याने हार मानली नाही. उलट आपले नक्की कुठे चुकले, काय चुकलं याचं त्याने आत्मपरीक्षण केलं आणि अजून जास्त जोमाने तो परीक्षेची तयारी करू लागला. जेव्हा त्याने दुसऱ्यांदा परीक्षा दिली तेव्हा तो सर्वात जास्त मार्कांनी पास झाला. नंतर प्रत्येक परीक्षेमध्ये तो चांगल्या मार्काने पास होत होता. आता फक्त I P S बनण्यापासून एक पाऊल दूर होतं, कारण आता फक्त त्याचा इंटरव्ह्यू बाकी होता. त्याच्या इंटरव्ह्यूची तारीखसुद्धा जवळ येत होती. परंतु तेवढ्यातच एक बातमी मिळाली. त्या बातमीने त्याला पूर्णपणे तोडले होते. बातमी अशी होती की त्याच्या बाबांचा एका अपघातात मृत्यू झाला आहे आणि फोनवर निलेशची आई खूप रडत होती. तेव्हा लगेचच बस पकडून निलेश आपल्या गावी पोहोचला. घरी गेल्यानंतर तो आपल्या आईला आधार देतो. आपल्या आईला तो म्हणतो, आई तू घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत उभा आहे. बाबांची मेहनत मी कधी वायाला जाऊ देणार नाही.
एवढ्या मेहनतीने जो बाप आपल्या मुलाला शिकवतो, मोठं करतो, तो बाप आज आपल्या मुलासोबत नव्हता. या गोष्टीने निलेश आतल्या आत तुटत होता. परंतु त्याच्यामध्ये जी आग लागलेली होती ती कमी होण्याऐवजी अजूनच वाढली होती. आपल्या बाबांचं मृत शरीर पाहिल्यानंतर त्याच्या भूतकाळातील सर्व आठवणी जाग्या झाल्या. त्यामुळे त्याच्या आतमध्ये लग लागलेली आग आणि राग दोन्ही गोष्टी खूपच वाढल्या होत्या. त्यानंतर आपल्या बाबांचे अंतिम संस्कार करून निलेश दिल्लीला पोहोचला. तिथे त्याची शेवटचा तिथे त्याचा शेवटचा इंटरव्ह्यू होणार असतो. इंटरव्ह्यू दिल्यानंतर जेव्हा त्याचा रिझल्ट येतो तेव्हा निलेशचं नाव सर्वात पहिलं असतं. तो सर्वात जास्त मार्क्स मिळवून जिल्ह्यात पहिला आलेला होता. याची चर्चा आता प्रत्येक घराघरात होत होती. याची बातमी टी व्हीवर आणि वृत्तपत्रात सर्वत्र येत होती. जेव्हा ही बातमी निलेशच्या आईने पाहिली तेव्हा तिच्या डोळ्यात पाणी आलं. कारण ही परीक्षा फक्त एक वर्षांची किंवा काही कालावधीची नव्हती, तर पूर्ण सहा पर वर्षांची परीक्षा होती. जेव्हा निलेशच्या छोट्या बहिणीचा मृत्यू झाला होता तेव्हापासून खऱ्या अर्थाने ते पूर्ण कुटुंब ही परीक्षा देत होते. निलेशच्या बाबांची मेहनत, आईची मेहनत आणि निलेशने स्वतः घेतलेली मेहनत याचंच खऱ्या अर्थाने यश निलेशला मिळाले होते. निलेश दिल्लीवरून पुन्हा गावी येऊन आपल्या आईला भेटतो आणि आपल्या बाबांच्या प्रतिमेसमोर हात जोडतो आणि म्हणतो, बाबा, जर आज तुम्ही आमच्याबरोबर असतात ना तर खूप बरं वाटलं असतं. माझ्या यशाचा आनंद मी आज खऱ्या अर्थाने साजरा केला असता. पण काही हरकत नाही, तुमचा मुलगा एक I P S अधिकारी बनला आहे. तुमची मेहनत आज खऱ्या अर्थाने फळाला आली आहे. कारण निलेशच्या बाबांनी दिवस रात्र मेहनत करून आपल्या मुलाला या मोठ्या पदावर पोहोचले होते. परंतु मित्रांनो, आजकालची जी मुलं आहेत ती आपल्या आईवडिलांचा संघर्ष समजून घेत नाही. आपले स्वतःचे आईवडील आपल्यासाठी किती मेहनत करतात या गोष्टीकडे त्यांचं लक्षच नसतं. आज जर एखादा मुलगा यशस्वी झाला तर लगेच त्याच्यामध्ये अहंकार भरतो. सर्व काही मीच केलं असा विचार करून त्याच पद्धतीने तो समाजामध्ये वावरत असतो. तर आपल्या आईविरुद्ध वयोवृद्ध आईवडिलांना विचारतसुद्धा नाही. मित्रांनो, आपल्या आईबाबांचा त्यागाचा, मेहनतीचा तो विचारच करत नाही. तो आपल्या यशामध्ये एवढा धुंद होतो की त्या धुंदीत तो आपल्या आईवडिलांना सुद्धा अपमान करतो, रागराग करतो. कारण हे तेच आईबाबा असतात ज्यांनी त्याला सात जन्म सात त्याला जन्म दिलेला असतो, आपल्या हाताचा आधार देऊन त्याला चालायला शिकवलेलं असतं. तो बोबडे बोलत असताना त्यांना काही उलट बोलला तरी ते ऐकत असतात, कारण आपलेच बाळ आहे. खेळता खेळता त्याच बाळाने कधी आपल्यावर काठी उगारली तरीही ते त्याला काहीच बोलत नाही, कारण आपलाच मुलगा आहे असा सतत विचार त्या आईबाबांच्या मनात असतो.
परंतु त्याच आईवडिलांनी मेहनत केली म्हणून आपण एवढ्या मोठ्या पदावर पोहोचू शकलो. ही गोष्ट आजची मुलं लगेच विसरून जातात, पण निलेशने असं काही केलं नाही. त्याने आपल्या बहिणीच्या मृत्यूचा बदला तर घेतलाच, पण आपल्या आईलासुद्धा तेवढाच आदर आणि मान सन्मान देऊन तो आजही आपल्या आईची सेवा करत आहे. तर मग मित्रमैत्रिणींनो, अशा निलेशविषयी आपल्याला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आजची कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.